सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मौजे भिवपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
आनंदल्या नरनारी गुडिया तोरणे गुडिया तोरणे करती कथा गाती गाणे बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. तुका म्हणे छंदे मन मोहिले गोविंदे बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. समचरण सरोजम सांद्र नीलाबुदावम जगननीत पाणी मंडनम मंडनाम तरुण तुलसी माला कंदरम गंजनेत्रम सदय धवलासम विठ्ठलम चिंतयामि. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा पांडुरंगा
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा पांडुरंगा
दुसरे चरण संताचिया दुसरे चरण संताचिया त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
दुसरे चरण दुसरे संतांची कृपादाने त्यांच्या कृपादाने
बाबाजी सद्गुरु दास तुका यांचे केले स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण ते जीवन दुसरे चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुणी आता त्रिपुटी सातीत त्रिपुटी जो वसी स्वामीचा स्वामी कृष्णा तटी हो दीनानाथ श्रीनाथ स्वामी अनाथा नमस्कार माझा श्री परब्रह्म गोपालनाथा. गीतेचा अर्थ सकल थोरू प्रगट वदला ज्ञानेश्वरू तयाचे चरणावरो साष्टांग हे नमन गा. राम विजय हरि विजय सार पांडव प्रताप ग्रंथ केला थोर. तो श्रीधर स्वामी नाझरेकर पंढरपूर निवासीगा तयाचे चरणावरी साष्टांग नमन गा. गोकुळीच्या सुखांत पार नाही लेखा बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी चिंतनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा कालापर प्रकरणातील आहे. या अभंगाचा थोडक्यात भावार्थ सांगायचा तो म्हणजे असा, तुकोबाराय या अभंगातून गोकुळामध्ये जे सुख झालं, गोकुळातल्या त्या सुखाचं वर्णन या अभंगामध्ये करताय. त्या गोकुळातल्या लोकांना जे सुख झालं त्या त्या सुखाला अंत नाही, पार नाही आणि लेखा नाही. अंत पार नाही लेखा. याचं कारण असं आहे, तो सतचिद आनंद परमात्मा गोकुळात आला. बघा इथं अभंग लक्षात येईल तुमच्या, थोडं लक्ष केंद्रित करा. वैकुंठात सत आहे, मथुरेत आला चिद झाला आणि गोकुळात गेला तर आनंद लागला. गोकुळामध्ये सचि सतचिद आनंद, तो सत आहे म्हणून अंत नाही, चिद स्वरूप आहे म्हणून पार नाही, आनंद स्वरूप आहे म्हणून लेखा नाही, अंत पार नाही लेखा. याचं कारण एकच की बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी, गुडिया तोरणे, गुड्या उभारल्या, रांगोळ्या काढल्या, गुडिया तोरणे करती कथा गाती गाणे. कोणी सांगितलं? तुका म्हणे चंदे मन मोहिले गोविंदे. विठाला विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला.
या ठिकाणी आठ दिवसापासून माऊली ज्ञानोबारायाचं चरित्र आपण श्रवण करत होतो. रात्रीच्या वेळेला महाराष्ट्रातील दिग्गज कीर्तनकाराची कीर्तन आपण ऐकली. ज्ञानेश्वरीचं पारायण, सकाळी काकडा भजन, हरिपाठ, मोठा परिसरातील सगळीच भाविक भक्त या कार्यक्रमाचा आनंद घेत होते. कोणत्याही उत्सवाची सांगता ही काल्याच्या कीर्तनाने होत असते. बघा या ठिकाणी कथेचं नि ज्यांनी सौजन्य घेतलेलं होतं श्री रखमाजी पाटील जाधव, श्री शिवाजी सुखदेव वाघ, श्री रामराव महादू जाधव, गणेश एकनाथ जाधव, श्री विलासराव पंढरीनाथ जाधव, श्री उमेश एकनाथ जाधव, श्री भाऊसाहेब बोर्डे आणि यांचा टाळी वाजवून सत्कार करावा सर्वांनी. त्यानंतर आपल्याला बरोबर वेळेवर कथा आटोपली का जेवणाकरता स्वयंपाक तयार असायचा. जर तिकडं जाऊन पाहिलं ना, जे बनवणारे होते स्वयंपाक एवढ्या लोकांचा स्वयंपाक करत असताना थोडा सुद्धा थकवा त्यांच्या चेहऱ्यावर दिसत नव्हता. त्यांचा सुद्धा टाळी वाजून आपण सत्कार करावा. उत्सवाची सांगता काल्याच्या कीर्तनाने होत असते. सप्ताह एकवीस दिवसाचा असो, नऊ दिवसाचा असो, सात दिवसाचा असो, तीन दिवसाचा असो अथवा एक दिवसाचा का असे ना, पण सांगता काल्याच्या कीर्तनाने होत असते. बरं, काला आणि सप्ताह याचा फार जवळचा संबंध आहे. तुम्हाला किती जवळचा संबंध? सप्ताह करायचा असला तर काला करावा लागतो आणि काला करायचा असेल तर सप्ताह करावा. सप्त्याशिवाय काला नाही आणि काल्याशिवाय सप्ताह नाही. आता तुम्ही म्हणले तुपे महाराज तुम्ही प्रेमाचे आपले जवळचे संबंध, कार्यकर्ते मंडळी जर बोलली तर एक काम करा, तुमच्या सवडीची तारीख द्या, रविवार द्या, आमुषा द्या, पौर्णिमा द्या, कोणती द्या, आपण काल्याचं कीर्तन करू. जमल का? नुसतं काल्याचं कीर्तन करता येणार? काल्याचं कीर्तन करायचं असेल त्याला सप्ताह करावा लागेल, सप्ताह करायचा असला तर काला करावा लागतो. जाऊ द्या, एवढा अवघडात कशाला पडता, लय सोपं सांगू का? सप्ताह केला का काला आला, सप्ताह केला का काला आला, आणि काला केला का सप्ताह झाला. किती सोपं आहे बा बरं, एवढा अवघडात पडायचंच नाही. बरं, आता काला झाला की दुसरं वेगळं सांगावं लागेल का? आता आपला उत्सव संपला, सांगायची गरज नाही. काला झाला की उत्सवाची सांगता झाली हे आपोआप कळतं. आता आता आमच्यातलाच एखादा बुवा बघा, ज्यांनी आमची सेवा केली ना, एक गरीब कुटुंब आहे पण काय निर्मळ मनाची माणसं, पंढरी भाऊ, त्यांच्या लेकरांनी आणि त्यांच्या घरच्यांनी इतकी सेवा केली आमचीवाली. आम्ही सात आठ लोक असायचो, एवढ्यांची सेवा केली. आता तुम्ही सगळे आम्हाला घरी न्यायचे, चहा पाजायचे, नाश्ता खाऊ घालायचे. आठ दिवसापासून दूध, कोणी पोहे करून, कोणी टमाट्याची चटणी, खिचडी भात, त्याच्यावर तेल, काय काय सेवा केली असेल. आता घरी नेऊन दूध पाजणारे तुम्ही, उद्या जर आमच्यातलाच एखादा बुवा जर आला तर तुम्ही म्हणताल, बुवा अरे कालच झाला काला ना आज का आला? याला म्हणतात काला. काला झाला की उत्सवाची सांगता. विठाला बघा, जे महाप्रसादाचे यजमान आहे नाना संतोष जाधव, प्रदीप बाळा जाधव, ईश्वर संतोष गावंडे, मनोज जाधव सर, किशोर विश्वनाथ जाधव पंक्तीचे यजमान आजचे आणि पुढच्या वर्षीचे पण हेच आहे. टाळी वाजवून यांचा सत्कार करायचा आहे.
चला, काल्याचं कीर्तन म्हटलं की विषय ठरलेला असतो, थोडंसं आलटून पालटून पण विषय तोच सांगावा लागतो. काल्याच्या कीर्तनामध्ये महाराजाला इकडं तिकडं कुठं जाता येत नाही, पाहिजे तो विषय त्याला प्रतिपादन करता येत नाही, त्याला ते सांगावं लागतं. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने गोकुळामध्ये जे चरित्र केलं त्याचं उच्चारण,
चरित्र ते उच्चारावे, चरित्र ते उच्चारावे, चरित्र ते उच्चारावे, चरित्र ते उच्चारावे. केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, ते उच्चारावे, चरित्र ते उच्चारावे, चरित्र ते उच्चारावे, तारू भवसागरी. चरित्र ते उच्चारावे, चरित्र ते उच्चारावे, चरित्र उच्चारावे, चरित्र भवसागरी.
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. गोकुळामध्ये परमात्म्यानं जे चरित्र केलं त्याचं उच्चारण काल्याच्या कीर्तनात करावा असा संप्रदायाचा कायदा आहे. त्या नियमाला अनुसरून कीर्तनकारांना आपला विषय मांडायचा असतो. चला, काला पहिले काला शब्द डोळ्यासमोर आणा. काला शब्दाचा अर्थ कळाला की अभंग कळाला. काला कशाला म्हणतात? दोन वस्तूचं एकत्रीकरण, याचं नाव काय आहे? काला. जीव ब्रह्म ऐक्य स्थितीला वेदांत शास्त्रामध्ये काला नाव आहे. इकडच्या पेक्षा इकडे लवकर कळत. एक वस्तू दुसऱ्या वस्तूमध्ये मिसळली का निराळी न राहता एकरूप होणं, याला वेदांत शास्त्रात काला असं म्हणतात. तुम्ही स्वयंपाक करता की नाही माझ्या बहिणी? करता की नाही? तुम्ही हो म्हणा ना, माझी शंका वाढत चालली, इकडे विचारू का काय म्हणून. स्वयंपाक करता, स्वयंपाक करत असताना काय करायचं? परात घ्यायची, बरोबर आहे. नंतर पीठ टाकायचं, नंतर थोडंसं रॉकेल टाकायचं, आपलं पाणी टाकायचं. मग तुम्ही ज्या वेळेला परात परात घेतली त्याच्यात पाणी टाकलं, थोडंसं मीठ टाकलं. मीठ आणि पाणी ज्या वेळेला एकत्र होतं, निराळं न राहता किती एकरूप होतं. भाजी जर थोडी खारट झाली आणि मुलगी म्हणली आईला, ए आई भाजी थोडी खारट झाली, ती म्हणे जाऊ दे ना, मग दोन चार मिठाचे खडे काढून घे. आणि मग त्या मुलीनं दोन चार मिठाचे खडे काढून घेतले भाजीतून. ऐकून राहिले ना? मीठ आणि पाणी एकत्र झालं का निराळ न राहता इतकं एकरूप होतं. कालवनाची कुंजरी सुदली आलवन सागरी. कबीर महाराज एका ठिकाणी सांगतात, एक मिठाची हत्तीन तयार केली आणि समुद्रात ठाव घेण्याकरता पाठवली. किती दिवस लागतील तिला वर यायला?
सागर का तल ढूंढने नमक के पुतले जाय, सागर का तल ढूंढने नमक के पुतले जाय, गोता मारे सागर में तो खुद का घर बन जाए, गोता मारे सागर में तो खुद का घर बन जाए. कबीरा
मारे सागर में तो खुद का घर बन जाए, गोता मारे सागर में तो खुद का घर बन जाए.
सागर का तल ढूंढने नमक की पुतली जाय, गोता मारे सागर में तो खुद का घर बन जाय. दोन वस्तूचं एकत्रीकरण याला वेदांत शास्त्रात काला असं म्हणतात. चला बसा बसा बसून घ्या. विठाला विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला.
पुंडलिका वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की माऊली ज्ञानेश्वर समर्थ आत्मानंद
महाराज की जय. महाराज की जय.
रोमा नावाचा राजा झाला. रोमाचा अनु, अनुचा अंधक, अंधकचा दुदुंबी, दुदुंबीचा पुनर्वसू, पुनर्वसूचा आहुक, आहुकला दोन मुलं झाली, उग्रसेन आणि देवक. रिपीट करू का पुन्हा? रोमा, रोमाचा अनु, अनुचा अंधक, अंधकचा दुदुंबी, दुदुंबीचा पुनर्वसू, पुनर्वसूचा आहुक, आहुकला दोन मुलं झाली, उग्रसेन आणि देवक. देवक राजाची देवकी आणि उग्रसेनाचा कंस. देवकीचं आणि कंसाचं नातं काय हो? मी डोकं फोडू का माईकवर आता? परत रिपीट करतो. रोमा, रोमाचा अनु, अनुचा अंधक, अंधकचा दुदुंबी, दुदुंबीचा पुनर्वसू, पुनर्वसूचा आहुक, आहुकला दोन मुलं झाली, उग्रसेन आणि देवक. देवक राजाची देवकी, उग्रसेनाचा कंस. कंसाचं आणि देवकीचं नातं काय? वा, चुलत बहीण भाऊ. पण कंसाचं इतकं प्रेम होतं चुलत बहिणीवर, इतकं प्रेम होतं त्याचं. ज्या वेळेला निर्णय दिला होता गादीवरून वसुदेवाला देण्याचं ठरलं, वसुदेवा देत देवकी बहीण, पण एक विघ्न झालं. लग्ना माझी विघ्न झाले ऐका. काय विघ्न झालं? आकाशवाणी झाली, कंसा अरे तू जिच्या रथावर सारथी आहे ना, ड्रायव्हर आहे ना, तिच्या पोटी जन्माला येणारा आठवा तुझा वध करणार आहे. आकाशाची वाणी काय सांगत होती?
आकाशाची वाणी सांगत से कंसा, आकाशाची वाणी सांगत से कंसा, आणि हा भरवसा बोलण्याचा, हा भरवसा बोलण्याचा, देवकीच्या गर्भा येईल भगवान, देवकीच्या गर्भा येईल भगवान देवकीच्या गर्भाईल.
आठवाईचा पुत्र वदेल तुझसी. हा मारणार आहे. कंस मारायला धावला. कुणाला? बहिणीला. घेऊन या खडग माराया धावला आणि हात तो धरिला. वसुदेवानं हात धरला, म्हणले मारू नको. काय अलौकिक नातं असतं पती पत्नीचं. आमची महाराष्ट्राची संस्कृती पती पत्नीला शेवटच्या श्वासापर्यंत एकत्र राहायला शिकवणारी संस्कृती आहे. आणि बघा, पंचवीस वर्षापर्यंत त्याला माहिती नसतं ती कोण आहे, अठरा वर्षापर्यंत तिलाही माहिती नसतं तो कोण असणार आहे. पण एकदा सुपारी फुटली का त्या दिवसापासून मुलगी फक्त धडानं मायबापाकडं असते, पण मनानं तिकडं असते बरं का. बघा, जर तेलाची बरणी जर पडली, भाऊजाई जर बोलली ना तर ती म्हणती नका बोलू आता, आहे तरी किती दिवस. आणि जे पोरग दहा रुपये खर्च करत नाही, सुपारी फुटल्यापासून हळद लागेपर्यंत रोजचे पन्नास रुपये बॅलन्सला खर्च करत. बरं, फोनवर इतके बोलतात, बरं बोलतात तरी काय, हॅलो जेवली का, काय भाजी खाल्ली, येड्यावानी करू नको. इतके बोलून घेतात की लग्न झाल्यावर बोलायचं शिल्लक ठेवत नाही. वसुदेवानं सांगितले, कंसा मारू नको, आम्हाला बंदी खाण्यात टाक. बंदी खाण्यात टाकण्यात येतं. श्रावण बघा, पहिला जन्माला आला, एक दोन तीन चार पाच सहा, सातवा योग मायेच्या साह्यानं रोहिणीच्या उदरात टाकला. आणि आठव्या वेळेला श्रावण वद्य अष्टमीचा दिवस उजडला. वसुनाम तिथी बुधवारासे शोक सांगतसे परीक्षिते. रात्री बाराची वेळ आहे आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा अवतीर्ण होतात. बरं, जन्माला आल्याबरोबर आठ वर्षाचे चतुर्भुज रूपात प्रगट झाले. मग देवकी माता रडायला लागली. भगवान म्हणतात, आई का रडते ग? बाबा, तू जन्माला येण्याच्या आत बाळा तुझा मृत्यू निश्चित आहे, तुझा मारेकरी टपून बसलेला आहे. भगवान सांगतात, आई माझा मारेकरी टपून बसला, मग रडायचं काय काम आहे, मला इथं ठेवू नका ना.
नंदाच्या घरा
थोडस बरोबर, प्रमाण बरोबर आहे. विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला
सुंदर असं गायन करणारे आमचे चिल्याबाळ महाराज, आमचे आजबराव महाराज आठ दिवसापासून इथं असतात. सुंदर असं मृदंग वाजवणारे उमेश महाराज, अरुण महाराज, सगळीच आमचे पिंटू महाराज आज उभे आहे, संदीप महाराज, आमच्या अक्का बोराडे दाजी, आमचे तुपे का, वा वा भावबंद तुम्ही आमचे. विठाला विठाला. चतुर्भुज रूपात प्रगट. आईला सांगता, आई विचारते मग रडू नको तर काय करू, मला इथं ठेवू नका ना. तुला बोलायला सोपं आहे, ठेवू नका. हातात बेड्या पाहिल्या का? बंदी खाण्याला कड्या कुलपा दिसतात का? रक्षपाळ दिसले का? आणि मला इथं ठेवू नका. भगवान म्हणले आई बाबा तुम्ही रडू नका, फक्त मी सोडवतो ना तुम्हाला. अशी मुलं असावी गड्या, माय बापाला बंधनातून सोडवणारी मुलं जन्माला यावी, बंधनात अडकवणारी नाही. भगवान म्हणता हे शिकवण दिली या लीलेतून आपल्याला हे शिकायचंय की मी आलो ना आता काळजी करू नका. बाबा तुम्ही टोपली घ्या, एक टोपली घेतली आणि टोपलीत मला ठेवा. अरे पण बेड्या बंदी खाण्याला कड्या कुलपा, तुम्ही उचला तर खरं, उचलल्या बरोबर बेड्या
उचलीला कमळापती पायीचे बंधने गळती, पायीचे बंधने गळती, पायीचे बंधने
उचलीला कमळापती पायी बंधने गळती, पायी बंधने गळती, पायी बंधने गळती.
उचलीला कमळापती पायीचे बंधने गळती, पायीचे बंधने गळती, पायीचे बंधने गळती, पायीचे बंधने गळती, पायीचे बंधने गळती.
उचलीला कमळापती पायची बंधने गळती, उचलीला कमळापती पायची बंधने गळती, पायची बंधने गळती, पायची बंधने गळती.
उचलीला कमळापतीन पायीची बंधने, हातातल्या बेड्या गळून पडल्या, आता कड्या कुलपा गळून पडल्या बंदी खाण्याच्या. म्हणती असे रक्षपाळ ते म्या मोहिले सकळ निघाले घेऊन. आता भगवान म्हणले मला इथं ठेवू नका.
नंदाच्या घराला मजने गोकुळाला, मजने गोकुळाला, मजने गोकुळाला,
हे नंदाच्या घराला मजने गोकुळाला, मजने गोकुळाला, मजने गोकुळाला,
नंदाच्या घराला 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 मजने गोकुळाला, मजने गोकुळाला, मजने गोकुळाला,
नंदाच्या घराला मजने गोकुळाला,
गोकुळाला, मजने गोकुळाला.
नंदाच्या घराला काय म्हणले भगवान? नंदाच्या घराला हे मजने गोकुळाला, नंदाच्या घराला मला घेऊन चला. निघाले, डोक्यावरती टोपली आहे. बरं, इथून कड्या कुलपा, हे बघा, भगवान डोक्यावर वसुदेवाने घेतला, हातातल्या बेड्या गळून पडल्या, बंदी खाण्याच्या कड्या कुलपा, बरं रक्षपाळ झोपले. पुढे गेल्यानंतर नंदाच्या वाड्याचे दरवाजे आपोआप उघडले. अजबराव महाराज, कशामुळं माहिती आहे ना? डोक्यावर कोण होतं? देव होता. तिथं गेल्यानंतर वसुदेवानं टोपली खाली ठेवली, देव तिथं सोडला आणि तिकडची माया डोक्यावर घेतली. वसुदेवाची इथं चूक झाली, देव खाली ठेवला आणि माया डोक्यावर घेतली. आणि ज्या वेळेला परत फिरले, अहो परत कड्या कुलपा बंदी खाण्याला, रक्षपाळांना जागा आल्या आणि हातात बेड्या आल्या परत. नाही लक्षात आलं तुमच्या? ज्या वेळेला देव डोक्यावर होता त्यावेळेला काय होत होतं? बंधन तुटत होते. आणि माया डोक्यावर घेतली तर जीव बंधनात अडकत होता. मग मला तुम्हाला एक विचारायचं, आता सोपं उत्तर द्या, तुम्हाला बंधनातून सुटायचं का बंधनात अडकायचं? बोला पटकन. सुटायचं ना? मग बंधनातून सुटायचं असेल, मायेला बाजूला सारा आणि देव डोक्यावर घ्या, बघा सुटका होते की नाही. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला
पुंडलिका वरदा हरी ज्ञानदेव हरिनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर की जय.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे भिवपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.